खरं तर मी तुम्हाला सांगणार होतो, कारण आम्ही पण बारामतीत आंदोलन करणार आहे. आम्ही पण ठरवलंय की शेतकऱ्यांसाठी आपण आंदोलन केलं पाहिजे. ही आता काळाची गरज आहे. शेतकऱ्यांसाठी जर आजपर्यंत कुणी जर काम केलं तर ते फक्त आणि फक्त आदरणीय पवार साहेबांनी शेतकऱ्यांसाठी काम केलं. बाकीचे आले म्हणाले की मी कर्जमाफी करीन, सातबारा कोरा कोरा कोरा, सातबारा कोरा केला नाही, काय नाही काय नाही. मे मध्ये जो पाऊस झाला त्याचे पंचनामे झाले, पण आजपर्यंत कुणाला काही एक रुपयाची मदत त्यांनी केली नाही, काय नाही. कर्जमाफी पवार साहेबांनी कृषी मंत्री असताना केली, बहात्तर हजार कोटीची कर्जमाफी त्यांनी केली आणि देशाच्या शेतकऱ्यांना त्यांनी त्यावर दिलासा दिलेला. आणि त्याच्यामुळे आपल्या देशात जर शेतकरी नेता म्हणून जर कुणाची ओळख असेल तर ती फक्त आणि फक्त आपल्या साहेबांची ओळख. तुम्ही आजोबा सारखं उठत होता, बोलत होता, मला आवडलं ते तुमच्याबद्दल, म्हणजे एकदम हा जोश आहे आणि जोशात तुम्ही काम करताय. सगळ्या तरुण कार्यकर्त्यांनी शिकलं पाहिजे खरं तर की एवढे जर चांगल्या पद्धतीने प्रश्न मांडत होते आणि एवढा जोश आहे. आता युती होईल, आघाडी होईल, आम्ही सांगू शकत नाही, हे निर्णय सगळे वरच्या लेवलला होत असतात. पण काही झालं तरी आपण काम करायचंय, आपल्याला लढायचंय, पळायचंय, फिरायचंय आणि पवार साहेबांचे विचार आपल्याला सगळ्या मतदारांपर्यंत पोहोचवायचे. त्या तालुक्यासाठी, जिल्ह्यासाठी, राज्यासाठी, देशासाठी पवार साहेबांचं योगदान हे खूप मोठं आहे. आणि दम, दाटी, दहशत, पैसा हे सगळे गोष्टी मी पण बघितले. भयानक दहशतीचं वातावरण तिथं पण आहे, इथं पण असेल, धमक्या देत असतील, तरी पण जर जनता आपल्या सोबत असली ना, लोक जर आपल्या सोबत असले तर मग पुढचे काही करू शकत नाही. आणि सगळ्या तरुण कार्यकर्त्यांना विनंती करेन की आपण लोकांमध्ये गेलं पाहिजे. आता मला बापूंनी पण सांगितलंय गाडीत येताना की ऑक्टोबर मध्ये तुम्ही युवकांचा मेळावा घ्या. त्याच्यामुळं दिवाळीच्या तारखा बघून आपण लवकरच इथं एक युवक मेळावा पण घेऊ. अख्ख्या जिल्ह्यात आपण युवकांचं संघटन आपण जरा मजबूत करू, युवतींना पण आपण त्याच्यामध्ये घेऊ, त्यांचं संघटन आपण जरा स्ट्रॉंग करू आणि त्या पद्धतीने आपल्याला सगळ्यांना पुढे जायचंय. शेतकऱ्यांसाठी आंदोलन करत असताना एकतर कर्जमाफी मागितली पाहिजे, ओला दुष्काळ त्यांनी जाहीर केला पाहिजे, पण शेतकऱ्यांसाठी आंदोलन करत असताना मला असं वाटलं की आपण आपल्या लाडक्या बहिणीसाठी पण एक आंदोलन उभं केलं पाहिजे. महाराष्ट्रामध्ये अठ्ठावीस लाख बहिणींना त्यांनी कट केलं. लाडकी बहीण योजना पंधराशे रुपये त्यांनी इलेक्शनच्या आधी दिले, पंधराशे नाही, साडे साडेसातशे सात हजार साडेसात हजार का काहीतरी दोन तीन महिन्यात त्यांनी दिले, एकत्र दिले. मग त्यांनी आपल्याला सांगितलं काय, आम्हाला निवडून द्या, आम्ही एकवीसशे रुपये देऊ. एकवीसशे काय लांबची गोष्ट आहे. त्यांनी आपल्याला हे पंधराशे रुपये पण आपल्या हातातून त्यांनी काढून घेतलेत, आपल्याला कट केलंय. आपल्या पंचायत समितीला महिला व बाल विकास खातं जे असतं त्यांच्याकडे ही सगळी माहिती आहे. तुम्हाला विनंती करतो की ती माहिती तुम्ही काढा. बारामतीत साधारण पंचवीस हजार महिलांना त्यांनी कट केले. पंचवीस हजार एका विधानसभा मतदारसंघात कशाला म्हणतात? इंदापूरमध्ये साधारण सत्तावीस हजार बहिणींना त्यांनी त्याच्यातून कट केलं. या सगळ्या बहिणींसाठी पण आपण एक आंदोलन केलं पाहिजे. आपण सगळ्यांनी त्यांच्यासाठी पण तिथं रस्त्यावर उतरलं पाहिजे. म्हणजे शेतकरी, शेतकरी आंदोलन आणि लाडकी बहीण, लाडकी आणि आपल्या महिलांसाठी आपण तिथं काम केलं पाहिजे.